पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या शताब्दीच्या निमित्ताने आज तिथे आपण महामहीम राणीसाहेबांना पुष्पहार अर्पण केलेला आहे अभिवादन केलेलं आहे आणि त्यावेळेला उपस्थित असणारे सन्माननीय माजी आमदार आणि समाजाचे नेते प्रकाशी यांच्या आयोगाच्या शहा शिवसेनेखाली काम करणारे आपले या विभागाचे विभाग प्रमुख दिलीप नाईक प्रमुख सर्व उपस्थित असणारे या ठिकाणचे सामाजिक राजकीय कार्यकर्ते विधान परिषदेतील उपसभापती आणि शिवसेनेचा नेता या नात्याने आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील आणि भारतातील एक महिला या नात्याने पुष्पहार अर्पण करत असताना मला विशेष आनंद होतो की राज्य सरकारने चमुडी इथे त्या स्मारकाच्यासाठी म्हणून खूप निधी दिलेला आहे मेडिकल कॉलेज काढलं जाणार आहे त्याचबरोबर मुंडेश्वर कैल्याबाई होळकर यांच्यावर एक चित्रपटही निघणार आहे ठिकठिकाणी महोत्सवाचं काम चाललेलं आहे आणि ज्या काळामध्ये स्त्रियांना सती जावं लागत होतं त्यावेळेला अहिल्याबाई होळकरांनी एक आदर्श निर्माण करून सर्वांसाठी सारखं वागून समान न्याय आणि विपक्षपातीपणे निस्वार्थीपणे महिला राजकारणात कसं काम करू शकतात याचा एक आदर्श महिला आणि पुरुष दोघांनाही दिलेला आहे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जसे कार्यक्रम होत आहेत तसंच मध्य प्रदेशमध्ये सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हर्च्युअल मार्गदर्शनातून तिथल्या मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे आणि म्हणून संपूर्ण भारतभर अहिंद्यावर होळकर यांचं कार्य सगळीकडे पोहोचावं या दृष्टिकोनातून ही खूप चांगली सुरुवात आहे मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते आणि समाजामध्ये प्रगती आणि विकास त्याच्यामध्ये सगळ्यांना चांगली संधी मिळावी या दृष्टिकोनातून जे आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देते आणि आपण प्रेमाने माझ्याचे स्वागत केलं सगळ्याबद्दल त्याबद्दल मी आपली धोक्या आहे धन्यवाद जय महाराष्ट्र जय